देवळी राम मंदिर ट्रस्टने मागितली माजी खासदार रामदास तडस यांची माफी. वर्धाच्या देवळीतील श्रीराम मंदिरात प्रवेश नाकारल्याचे प्रकरण. मंदिरात प्रवेश नाकारल्याचे सर्वत्र पडसाद उमटताच श्रीराम मंदिराच्या अध्यक्षाने ट्रस्टच्या वतीने मागितली माफी. म्हणे, माजी खासदार रामदास तडस यांच्याशिवाय मंदिराचा विकास अशक्य. प्रकरणाच्या 18 तासातच मंदिराचे अध्यक्ष ओमप्रकाश आचार्य यांनी माफी मागत केलं घुमजाव. वर्धाच्या देवळी इथं श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात माजी खासदार रामदास तडस यांना प्रवेश नाकारला. याचे पडसाद सर्वत्र उमटायला लागताच श्रीराम मंदिरचे अध्यक्ष ओमप्रकाश आचार्य यांनी घुमजाव केलाय. आचार्य यांनी मंदिराचा विकास हा माजी खासदार रामदास तडस यांच्याशिवाय अशक्य आहे असे म्हणत घुमजाव केलं. इतकंच नव्हे तर आचार्य यांनी रामदास तडस यांच्या समक्ष माफी मागत प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. याला रामदास तडस यांनीही दुजोरा दिलाय. तर भाजप जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी असे प्रकार पुन्हा घडू नये याची खबरदारी घेतली जाणार असल्याचे सांगितले आहे.
काल जे आमच्या मंदिरात तडभाऊचा अपमान झाला, त्याबद्दल मी सर्व आमच्या ट्रस्टच्या वतीनं, आमचे जितके संचालक आहे त्यांच्या वतीनं माफी मागण्याकरता आज इथं आलो आणि त्यांना ते आमचे विचार व्यक्त केले आणि भाऊ मोठा उदार मनानं आम्हाला माफी दिली. त्याबद्दल आम्ही त्यांचे पुन्हा एक बार आभारी आहोत आणि ह्या आमची ट्रस्ट त्यांच्याच भरोसा चालत आहे आणि त्यांनी आमच्या ट्रस्टवर लक्ष द्यायला पाहिजे, बस इतकंच आमचे म्हणणं आहे.
आज अचानक कसा श्रीराम पावला आपल्याला?
हा.
म्हणजे आपण मोठ्या याच्यात हे करत होते, त्यांचा निषेध केला होता आपण.
नाही, निषेध नाही केला होता. फक्त मी त्या टाइमला मंदिरमध्ये हजर नाही होते. आमचे जे पुजारी होते त्यांना त्या तडस साहेबाचा आणि त्यांचा परिचय नाही होता, म्हणून त्यांनी ते नाकारले. त्यांनी अंदर प्रवेश करता. जसंच माहीत झालं, आम्ही त्यांना म्हटलं का आमच्या त्यांना चुकी झाली आणि आज आम्ही चुकीच्या माफी मागण्यासाठी सर्व ट्रस्टी आणि मी अध्यक्ष आलो आणि आज त्यांच्याशी माफी मागितली. आजपर्यंतच होते पुजारी. उद्यापासून जो रेग्युलर पुजारी आहे तो हजर राहणार आहे, कारण की त्यांचा अपहरण झाला आज त्याचा. आता उद्यापासून ते कार्यावर आपलं राहणार. ते आमच्या ट्रस्टचा सवाल आहे. आम्ही ट्रस्ट त्याच्यावर मीटिंग घेऊ आणि मीटिंगमध्ये जे ठरलं त्याप्रमाणे आम्ही काम करू, कारण की जुना जो ट्रस्टमध्ये ठरला आहे त्याचा आम्ही आढावा घेऊ आणि आढावामध्ये का फसाला होते ते आम्ही भाऊला सांगू.
काल जे प्रकरण झालं ते सर्व देशालाच माहीत आहे. असं प्रकरण होऊ नये आणि राम भक्ताच्या ज्या भावना दुखावल्या होत्या त्या ट्रस्टीपर्यंत पोहोचण्याचं काम जनतेनंच केलं आणि आखरी सर्व ट्रस्टीचे लोक, अध्यक्षासकट सर्व या ठिकाणी आले आणि त्यांनी स्वतः माफी मागितली. मी सुद्धा सर्व जनतेच्या वतीनं त्यांची माफी मान्य केली आणि पुन्हा असा प्रसंग घडू नये. आखरी राम कुणा एका जातीचा धर्माचा नाही, तो जनतेचा आहे. रामाच्या भावना, रामभक्त आम्ही आहे. वर्षानुवर्ष आम्ही रामाची पूजा करतो आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी लाखो वर्षापासून जे प्रकरण होतं ते अयोध्येला मंदिर बांधून राम भक्ताला एक त्याचा आशेचा किरण दाखवून दिला. हे या देशाचे प्रधानमंत्रीच करू शकतील, परंतु देवळीमध्ये अशी घटना घडणं हे काही उचित नव्हतं. त्यांनी माफी मागितली, त्यांची माफी आम्ही दिली. आज या प्रकरणावर पडदा पडला.
आमचे नेते माजी खासदार रामदासजी तडस साहेब हे दर्शनाला दरवर्षीप्रमाणे त्यावेळेस गेले, परंतु त्या ठिकाणी एक विकृत मनोवृत्तीचा जो पुजारी त्या ठिकाणी होता, ट्रस्टी, त्याने तडस साहेबांना दर्शन त्या ठिकाणी घेऊ दिलं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला. सर्वत्र जनमानसात ती एक उद्रेक निर्माण झाला. परंतु काल रामनवमीचा उत्साहाचा कार्यक्रम होता. आमच्याही भारतीय जनता पार्टीच्या अनेक असंख्य कार्यकर्त्यांमध्ये हा असंतोष होता, परंतु काल आम्ही या संदर्भात एक आनंदमय वातावरण असल्यामुळं काही भूमिका घेतली नाही. परंतु आज सकाळपासून मी आमच्या सर्व जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून मी आज देवळी इथे आलो आणि त्या ट्रस्टींच्या विरोधात जिल्हाधिकारी आणि एसपींकडे तक्रार करून जर त्यांनी या ठिकाणी तडस साहेबांची माफी मागितली नाही तर उद्यापासून त्या ठिकाणी आम्ही श्रीराम मंदिरासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांना दिला. त्यानंतर आमचे जिल्हा महामंत्री राहुलजी चोपडा यांच्याशी त्या ट्रस्टींनी संपर्क करून ते ट्रस्टी तडस साहेबांची माफी मागण्यासाठी तयार झाले आणि ते आत्ता या ठिकाणी येऊन तडस साहेबांची माफी मागितली. परंतु माफी जरी त्यांनी मागितली असेल पण आमच्या रामभक्तांच्या ज्या भावना दुखावल्या गेल्या आहे, यामुळे पुढच्या काळात त्यांच्याकडनं अशा प्रकारची कुठलीही कृती होऊ नये, अशा प्रकारची त्या सर्व ट्रस्टींना आम्ही या ठिकाणी सूचना केल्या. आणि राजेशजी बकाने, आमदार देवळी विधानसभा, यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे त्या ट्रस्टी त्या ठिकाणी
मोठी चुकी करायची आणि माफी मागायची. ठीक आहे, माफी मागायची आहे तर पूर्ण देवळीकरांची, पूर्ण हिंदू धर्मातील भक्तगणांची माफी त्यांनी मागावी, पण त्या माफी मागून त्या ठिकाणी असणारा अनागोंदी कारभार याच्यावर पांघरून घालता येणार.